असे उपवासाचे पॅटीस आणि उपवासाची चटणी करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर पाहू कसे करायचे उपवासाचे पॅटीस आणि उपवासाची चटणी. पॅटीस पाहू तर त्यासाठी मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि मध्यम आकाराचे आहेत. हे शाबूचं पीठ आहे, साबुदाणा पीठ भाजून तयार केलेलं. हे एक ल कपला कमी घेतलं आहे कारण जेवढं लागेल तेवढंच ह्यात घालायचं आहे. सैंधव मीठ चवीनुसार घेतलं आहे. जिरे आपल्याला एक चमचा लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, सात आठ मिरच्या हिरव्या घेतल्यात, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला चटणी करावी लागणार आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे ओले खोबरं घेतले, कोथिंबीर एक मूठभर घेतले, अर्धा इंच आलं घेतले, दोन मिरच्या घेतल्यात तिखटासाठी, तुम्ही आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. शेंगदाण्याचे भाजलेले शेंगदाणे दोन चमचे घेतलेत, सैंधव मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. हे चटणीसाठी लागणार आहे आपल्याला. चटणीसाठी जे साहित्य घेतले ते मिक्सरमध्ये घालणार आहे. मिरच्या मोडून घालते म्हणजे लवकर होईल. आलं चालत असलं तर तुम्ही घाला, नाही घातला स्किप केला तरी चालते. हे आता बारीक करून घेते. मिरच्या अशा मोडून बारीक करून घालायच्या म्हणजे लवकर होतात आणि जिरे घालायचे त्यात. चांगले चेचून घ्यायचं. बटाटे आता मॅशरने बारीक करायचे. ते मॅशरनं बारीक केले. आता त्यात मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घातली, कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे थोडं थोडं पीठ घालून मळून घ्यायचं आहे. साबुदाण्याचं पीठ भाजून साबुदाणे पीठ केलेलं आहे. पोट एक घेतलेलं आहे, त्याच्यावर प्लास्टिकचं पिशवी एक धुवून पुसून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी हे गोळा ठेवणार आहे. असं थापून घ्यायचं आहे. हे गोल किंवा चौकोनी आपण कसंही थापू शकतो. आकार द्यायचा त्याला, जसा पाहिजे हवा असेल तसा आकार द्यायचा. पातळ मी करून घेतलेलं आहे. कडेला असं दाबून दाबून करून घ्यायचं आहे. हे चौकोनी आकार केलेला आहे मी, आपण गोलसुद्धा करू शकता. आता मी हे कटरनं कापणार आहे.
अशा आपण पिठल्याच्या वड्या करतो त्या पद्धतीने मी हे त्या शेपमध्ये कापलेलं आहे. आपण चौकोनी असा गोल करून सुद्धा करू शकता. तर ह्या अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. अशा प्रकारे वड्या होतात. तर ते आता मी तळून घेणार. तापलेला आहे. आता मी यात ह्या वड्या उपवासाच्या सोडते. तुम्ही याला कोणतंही नाव देऊ शकता. अशा पद्धतीने थोडे थोडे घालून तळून घ्यायचे. चांगले सोनेरी कलरवर भाजून घ्यायचे. थोडंसं भाजत आलं की मग पलटायचं आहे. दोन्ही साईडनं चांगले भाजून घ्यायचे. भाजत आलेलं आहे. आता मी हे काढते. अशाच दुसऱ्या वड्या मी सर्व वड्या अशा घालून घेणार आहे. जरासं तेलात घालून झाल्यावर थोड्या वेळानं नुसतं असे हलवायचे, नाहीतर आकार त्याचे बदलतात. त्यामुळे पूर्ण उष्णता लागल्यानंतरच छान असे झाल्यानंतरच हलवायचे, नाहीतर फुटतात वड्या. छान गोल्डन कलरवर भाजत आलेले आहे, सुंदर झालेला आहे, वास पण छान येतो आहे, सुगंध. तर ह्या मिरच्या आणि जिरे ह्याला कुटून का घालायचे, तर त्याचा सुंदर सुगंध येण्यासाठी आणि दाताखाली आल्यावर छान लागण्यासाठी आपण मिरच्या खलबत्त्यात चेचून घेतल्या आणि जिरे त्याच्यासोबत. हे अशा सुंदर झालेले आहेत. आपण पण करून बघा. आता हे तळून छान झालेले आहेत, गोल्डन कलर आलेला आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि ह्या काढून घ्यायचे आहेत. आपल्या चटणीच्या फोडणीसाठी दोन चमचे तेल घालते मी फोडणीच्या भांड्यामध्ये. चमचा जिरे घातलेत. जिरे तडतडा लागले की कढीपत्ता घालायचा, मिरच्या घालायच्या फोडणीसाठी.
आपली फोडणी तयार झाली. उपवासाची चटणी तयार आहे तयार आहे. त्यामध्ये हे फोडणी घालायचे. मस्त फोडणी आपली झालेली आहे. असे मस्त उपवासाचे पॅटीस म्हणा किंवा वड्या म्हणा आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी हे मांडायला घेते, सर्व करायला घेणार आहे. तुम्हाला जर शाबू घालायचा कंटाळा, साबुदाणे भिजवायचा कंटाळा आला असेल आदल्या दिवशी, तर दुसऱ्या दिवशी आपण हे साबुदाण्याचं भाजून पीठ करून बटाटे उकडून करू शकतो. तर लवकरात लवकर होणारा पदार्थ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. पुन्हा एकदा धन्यवाद. मंडळी, असे उपवासाचे पॅटीस तयार करण्यासाठी नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, असे उपवासाची चटणी आणि उपवासाची पॅटीस तयार करण्यासाठी नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा.